नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि स्वागत करते तुमचं अजून एका नवी व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे आणि आज जेवणामध्ये बनवायचा आहे पुलाव. त्यासाठी मी आधी काय काय तयारी करून ठेवली आहे ते तुम्हाला दाखवते. आणि आज रविवार असल्यानं दिवसभरात सगळं जे मी करते ते तुम्हाला व्हिडिओमध्ये. मी सगळे खडे मसाले घेतलेत. इथं आलं लसूणची पेस्ट आणि हिरवी मिरची, इथं पनीर, गाजर कट करून घेतलेत, नंतर ओले वाटाणे, नंतर फ्लॉवर आणि नंतर इथं तांदूळ पण भिजवून ठेवला आहे. अर्धा तास झालं, आता मी बनवायला सुरुवात करते. पुलाव मी इथं कुकरमध्येच बनवते. सुरुवातीला कुकर गरम झाला की तेल घ्यायचं, तेलामध्ये थोडंसं तूप पण ॲड करायचं. नंतर तेल आणि तूप छान गरम झालं की नंतर जिरे टाकायचे. जिरे छान फुलले की नंतर मग त्यामध्ये खडे मसाले टाकायचे. खडे मसाले छान परतून झाले की आपण जी आलं लसूणची आणि हिरवी जी मिरची कट करून ठेवली ती त्यामध्ये ॲड करायची आणि ती पण छान परतून घ्यायची. आलं लसूण छान परतून झालं की त्यामध्ये आपण हिरवा वाटाणा आणि फ्लॉवर जो धुवून ठेवला आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत आणि छान कमी गॅस करून सगळं हे पूर्ण परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ परतून घ्यायचं म्हणजे भाज्यांना छान चव येते. नंतर त्यामध्ये गाजर पण ॲड करून घ्यायचे आणि आता छान कमी गॅसवर सगळं परतून घ्यायचे. सुरुवातीला मी गॅस थोडासा मोठा केला होता कारण थोडंसं पाणी पडलं होतं माझ्याकडून फ्लॉवरमध्ये. भाज्या छान परतून झाल्या की त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत आणि नंतर मग धना पावडर आणि गरम मसाला इतकाच आपण ॲड करणार असं आहोत. तुम्हाला जर लाल तिखट घालायचं असेल तर तुम्ही ह्या स्टेजला घालू शकता. मी रुहानसाठी सेपरेट बनवणार नव्हते त्यामुळं मी आधी कमी तिखटच बनवलं होतं. नंतर मी वरतून लाल तिखटची फोडणी देणार. भाज्यांना छान मसाला लागला पाहिजे त्यामुळं मस्त परतून घ्यायच्या. नंतर आपण जो भिजवलेला तांदूळ आहे तो त्यामध्ये ॲड करणार आहोत आणि परत एकदा सगळं मिक्स करून घेणार आहोत.
नंतर त्यात गरजेप्रमाणे पाणी ॲड करायचे. आपण तांदूळ आधीच भिजवलेलं आहे, त्यामुळे एक्स्ट्राचं पाणी टाकायचं नाही. फक्त तांदूळ बुडेल एवढंच मी पाणी इथं टाकले. जास्त पाणी टाकलं तर तुमचा पुलाव असा मोकळा मोकळा होणार नाही. नंतर झाकण लावून आपण त्याच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहोत आणि पूर्ण कुकर थंड झाल्यानंतरच उघडून बघायचा. इथं बघा एकदम व्यवस्थित तांदूळ पण छान शिजलेला आहे. तुम्ही सुरुवातीलाच पनीर आणि काजू परतून घालू शकता, पण मला ते आवडत नाही म्हणून मी नंतर वरून घालणार होते. आता छोट्या कढईमध्ये तूप गरम करायला ठेवलं आणि आधी काजू तळून घेतले. काजू छान तळून झाले की ते आपण त्या पुलावरच करून काढून घेणार आहोत. नंतर त्याच कढईमध्ये पनीर पण आपण फ्राय करून घेणार आहोत. आधी सुरुवातीला थोडंसं मीठ टाकून ते परतून घ्यायचं, म्हणजे पनीरची चव पण छान लागते. इथे परतून झालं आहे आणि ती पण मी त्यामध्ये ॲड करून घेते. आणि मी सुरुवातीला गरम मसाला आणि लाल तिखट कमीच टाकलं होतं, त्यामुळे मी नंतर ह्याच कढईमध्ये थोडंसं गरम मसाला आणि लाल तिखट ॲड करून लगेच ते या पुलावामध्ये मिक्स करणार होते. झाला आहे आपला पुलाव रेडी. नक्की एकदा बनवून बघा. संडे असल्यामुळे दळण करून ठेवलं होतं, पण त्या ताई नव्हते, त्यामुळं उशिरा गेले. तर तो बाहेर असा मस्त चंद्र दिसत होता. व्हिडिओ शूट नाही केला. आता मगाशी आणलेला भाजीपालाच मला निवडायचा आहे, सगळं अजून काढायचं. जेवण वगैरे झालं आहे आणि भांडे पण सगळं क्लीन करून घेतलं आहे. आता फक्त एवढंच काम राहिलं आहे, सगळं निसायचं, व्यवस्थित जागेवर लावायचं. चला, आठवड्यात वेगवेगळा भाजीपाला आणला तर तो खावंसं वाटतो, सारखं सारखं तेच नाही खावंसं वाटत. मग ह्यावेळेस भेंडी आणली, बरेच दिवस झालं आणली पण नव्हती. दोडके, शेवगाच्या शेंगा, कोथिंबीर, टोमॅटो, आलं हे तर रोजचंच आहे. ह्यावेळेस वांगे आणलेत, पालक आणि इकडे शेपूची भाजी. बस एवढाच भाजीपाला मी आज घेऊन आले. आणि मग इकडे आहेत ते कांदे, that's it. बाकीचं तर ऑलरेडी होतं माझ्याकडं. हे बघा कार्टून कार्टून काय चाललंय, लिंबू कुठे नेऊन माझा सगळा भाजीपाला निवडून झाला आहे आणि परत काही व्हिडिओ शूट करणं झालं नाही का, ऑलरेडी लेट झालं होतं. 9:30 वाजताच मी भाजीपाला निसायला बसले होते संध्याकाळी. आता वाजले 10:30. एक तासात माझा सगळा भाजीपाला निवडून झाला आहे. चला म्हटलं आता व्हिडिओचा शेवट करू. प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही जर आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि स्वागत करते तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार आणि मी बनवणार आहे पुलाव. तर चला.